सहा जून हा पहिला स्वातंत्र्य दिवस आहे मराठी मराठी माणसा होत विरुद्ध पहिल्यांदा उभे राहिले ते महाराज आणि त्या महाराजांनी इथल्या कर्मकांडा विरुद्ध आवाज उठवत कर्मकांडांनी राज्याभिषेकाला के विरोध केल्यानंतर देखील राज्याभिषेक करून घेतला आणि सिंहासना शियासा सिंहासनावर आरूढ झाले सिंहासनाधीच झाले त्यामुळे कोण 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 भिडे काय त्यांचा संबंध आहे काय त्यांना इतिहासिकची माहिती आहे स्वतःचा वाढदिवस साजरा करतात ना इंग्रजी तारखेप्रमाणे निव्वळ यांच्या मनात जो कर्मकांड भरला आहे ही त्यांचीच पिळ्यावळ आहे यांनी महाराजांच्या सिंहासन म्हणजे राज्याभिषेला विरोध केला त्याची ही पिल्लावळ आहे बाकी काही नाही आणि म्हणून याच्यात गोंधळ घालण्याचं काम करत असत अरबी समुद्रात अजून देखील स्मारक होणार पण नाही त्यांना करायचंच नसतं त्यांना फक्त मतं घ्यायची असतात लाडक्या बहिणीच कसं करतात नाही नाही चुका झाल्या हो आमच्या नाही नाही त्याच्यात ना लुटाऊट झाली त्याच्यात सरकारी कर्म सरकारी कर्मचारी गेले हे गेले ते गेले आता तुम्हाला कळते का आता तुम्हाला कळतय आज मी मंत्रालयात गेलो होतो मंत्रालयातला प्रत्येक अधिकारी सांगतो तिजोरी खडखडाट आहे विकासासाठी पाच रुपये देखील महाराष्ट्राच्या हातात नाही हे आज सरकारी अधिकारी सांगतो मग एखादी योजना आणताना महाराष्ट्राची तिरो तिजोरी रिकामी करणारी योजना आणता आहात तर तुम्हाला कळलं नाही योजना नाही तुम्ही मतांसाठी महाराष्ट्राच्या तिजोरीवरती डाका टाकला दरोडा योजना चांगली आहे पण ज्या उद्देशाने तुम्ही आणली तो उद्देश वाईट होता आता तुम्हाला तो उद्देश पूर्ण झाला आहे त्यामुळे आता तुम्हाला तिथे खाचकळ घे दिसत आहेत आता हे कट करू का ते कट करू का हे कापू का ते कापू म्हणजे ऐंशी टक्के महिलांना भगिनींना आता याच्यात बाहेर भार जाणार हे महाराजांनी हे, हे फसवा फसवीचे धंदे महाराष्ट्राला शिकवलं नव्हते यांच्याकडनं शिकावे आहेत तुम्ही म्हणता म्हणता असंही म्हटलेले आहात की राज्यावरती रयतेवरती जेव्हा संकट आलं त्यावेळेस शिवाजी महाराजांनी सगळं जेव्हा महाराजांचे उदाहरण आहे जेव्हा जेव्हा रयतेच्या राज्यावरती सगळं एकोणीस सोळाशे एकोणसत्तर साली दुष्काळ पडला तेव्हाच इतिहास तेव्हाचे बकरी सांगतात की महाराजांनी तिजोरी मोकळी करून शेतकऱ्यांना इथल्या रयतेला तिजोरीतला सगळा पैसा दिला रत जगली तर राज्य जगेल हे महाराजांचं धोरणच सैन्य लढाईला जात असताना सांगितलेलं की लढाईला जात असताना एक लक्षात ठेवा की शेतकऱ्याच्या शेतीच्या भाजीच्या देठालाही हात लागता का म्हणा हो तो माझा राजा होतो शेतकऱ्यांना लुटणारा नव्हता तो इथे तर शेतकऱ्यांना सांगायचं कर्जमाफ आणि नंतर सांगायचं आम्ही बोललोच नव्हतं ढेकळ्यांची आम्ही हे करू का असं कृषी मंत्री आता बोलतो काय काय कृषी मंत्री असं म्हणतो की ढेकळ्यांची आम्ही आता नाही ते तर म्हणाले की ओसाड गावचा वासाट काय राजा काय ते आहे ना म्हणजे शेतकरी ओसाड व्यासाड काय जे काय म्हणायचं त्यांना शेतकऱ्यांची किंमतच नाही असे शेतीमंत्री असतील तर भलं करू महाराष्ट्र ध्वज आज इकडं कळव्यामध्ये मध्ये उभारण्यात आला येणाऱ्या काळात जे निधीवरून आम्ही तेच म्हणतो ना हा विकास कोणाच्या के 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 बानी केलाय काय हा नगर होतं कस लोकांना विचारा ना, ना। लोकांना विचारा कळवा स्टेशन पर्यंत इथपर्यंत कळवा स्टेशन पासन इथपर्यंत चालता तरी येत होत गाड्या रिक्षा बिक्षा तर लांब राहिल्या चालता तरी येत होतं मी माझी ओळख करून देत नाही माझी ओळख माझं काम आहे मेरी काम ही मेरा काम ही मेरी पहिचा काही बोलत नसतो कुठे बोलत तुम्ही स्वयंविकासासाठी गेला असेल आमचं काही म्हणणं नाही एवढे जण गेलं तुम्ही अजून त्याच्यात दोन चार जण गेलात काय फरक पडतो शिवाजी महाराजांच्या म्हणजे त्यांचे वारसदार आहोत विचारांपासून स्वभावाचे याच्याने काही फरक पडत नाही हो सर सर उद्या छत्रपती शिवाजी महाराज दुष्काळ पडल्यानंतर तिजोरी ओपन करून देत होते उघडून देत होते मात्र आता राज्याच्या तिजोरीमध्ये मध्ये हे काय यांनी स्वतः मेहनत कसं आहे की शिवाजी महाराजांना रायताला कधी विकत घेतलं नाही ना चला माझ्या विरुद्ध लढायचं हे घ्या थोडे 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 आता ह्यांना रायतेचं राज्य स्थाप्यात तर बाजूला सोडून द्या ह्यांना पैशांचा पाऊस पडून मतांचा शेती उगवायची होती मतांची शेती उगवण्यासाठी पैशाचा पाऊस पडला झाली तुझोरी सर उद्या बकरीद आहे नितेश राणेचं वारंवार जे उदाहरण येत आहे ते मुसलमान भगवान हे श्रीरामाचे वंशज आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे त्यामुळे नितेश राणे मूळ इतिहासपज्ञे आहेत ते रामाचाही अवतार घेतील विष्णूचाही अवतार घेतील कृष्णाचाही अवतार घेतील कर्णाचाही अवतार घेतील यांच्याबद्दल